नमस्कार.
सूरज दासीरामजी टेकाळे यांचे पालक श्री दासीरामजी काशीनाथजी टेकाळे यांनी गतवर्षी आपल्या गुरुकुलामध्ये विद्यार्थी शिकण्यासाठी ठेवलेला आहे. दासीरामजी माझ्यासमोर आहेत. मी तुम्हाला काही विनंती करतो. सूरज हा गुरुकुलात कुठल्या परिवर्तनासाठी ठेवला, असं काय वाटलं तुम्हाला की गुरुकुलामध्ये सूरजला ठेवावं, काही त्याचा अभ्यास पक्का व्हावा किंवा काही त्याला काही वळण लागावं, असं काय वाटलं तुम्हाला?
त्याचा मला एक तर अभ्यास बी समजा इथं पक्का होईल आणि दुसरी गोष्ट त्याला म्हणजे मला वळण लागलं आणि त्याला असं वळण लागलं की गावात असल्यामुळं समजा ते कधी बी पैसेच मागत होता. शाळा टायमाला जात नव्हता, पैसे मागायचा, 10 रुपये द्या, 5 रुपये द्या, रुपयावर तरी येत होता. आणि इथं
आणि तुम्ही तुम्ही जे आता मला म्हणजे शेतात कामाला जायचंय आणि तो कुठंतरी समजा शाळेत जात नाही किंवा मग अशा वेळेला बाबा घे रुपये 5 रुपये घे पण जा शाळेत.
हो, तेच.
हा, शेतात जर काही गावात आलं खायला तर घे पण 10 रुपये पण तो कर अभ्यास.
हो, पण ते इथं आल्यापासून त्याला इतके म्हणजे गुण आले तर
हा. म्हणजे आता मी तुम्हाला असं म्हणाल, मग त्याला गुरुकुलात आल्याच्या नंतर आणि गुरुकुलात राहायला तर मग त्याच्यामध्ये काय परिवर्तन तुम्हाला वाटतंय?
नाही, त्याच्यात लय मोठा बदल पडला.
हा.
त्याला एक तर संस्कार चांगले लागले आणि तिथून नाही तर त्याला घरची परिस्थिती पण कळायला लागली की आपली नेमकी काय आहे.
हा. हा. हा.
तर ते असं इथं आल्याच्या नंतर आम्हाला एक वेळेस पैसे मागत होता, समजा मला काही वस्तू घ्यायच्या आहेत, पैसे द्या.
हा. हा. हा.
त्याला म्हणलं होतं, अरे आम्हाला बाजारला पण पैसे नाहीत आणि तुला नेहमी मी इथं भरले पैसे लमाटे, सध्या पैसे नाहीत.
हो. हो. हो.
तर ते मला त्याच्या पैसे आम्ही 100-200 रुपये समजा ठेवलेले होते.
हो.
आता पहिला टाईम होता इथं आणून घातलेला, तर म्हणलं आता समजा 100-200 रुपये त्याच्या पैसे राहू दे.
हो. हा.
तर ते म्हणला मग तुम्हाला बाजारला पैसे नाहीत, हे माझे पैसे पैसे न्या जा आणि जाताना आपला आष्टीहून बाजार करा.
हा.
तर अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी आलं की दोन ते 3 महिन्यातच इतकं म्हणजे त्याला म्हणजे संस्कार ते चांगले लागले, ते पैसे भरलेले असं काहीच वाटलं नाही.
वा.
आणि त्याच्यामुळं मी म्हणलं चल चल तर म्हणलं आम्हाला आता भेटून आपण एक वेळेस शिकून जाऊ आता मधल्या टायमात.
धन्यवाद दासीरामजी, तुम्ही सत्य मुख सेवा म्हणजे गुरुकुलात असं सर्वच विद्यार्थ्यांचं परिवर्तन घडत असतंय, परंतु सर्वच पालक असे जे परिवर्तन झालंय ते सांगण्यासाठी समजा त्यांचा अंतःकरण एवढं मोठं होईल किंवा त्यांना काय वाटेल आपलं असं वाटत असतं. पण तुमची परवानगी घेऊन आपण हा व्हिडिओ बनवत आहोत.
तुम्हाला गुरुकुलात चांगले संस्कार म्हणजे काय असं नेमक्या शब्दात काय सांगता?
चांगले संस्कार म्हणजे त्याला तिथं म्हणजे तिथे गावात असल्यामुळे जास्त वळण नव्हतं. आम्ही आता समजा शेती असल्यामुळं शेती करायला गेलो की सकाळी त्याच्या मनावर होतं शाळेत जायचं गावा आणि यायचं गावा. पण इथं आल्यापासून त्याला संस्कार चांगलेच लागले.
असं चांगल्या संस्कारामध्ये असं पण होऊ शकतंय. आता आमच्याकडे विद्यार्थी सकाळीच लवकर उठतात, व्यायाम करतात.
हो.
आता गावाकडे आई वडील सकाळी उठलं की त्यांना ते आपल्या शेताचं काम करावं लागतंय
हो.
आणि काम करत असतानाच व्यायाम होतो. म्हणजे व्यायामसाठी मुद्दाम वेळ देणं हे कुठल्याही शेतकऱ्याला किंवा सरासरी शक्य नाही. त्याचबरोबर म्हणून विद्यार्थ्यावर पण विद्यार्थी व्यायाम करतील असं नाही, पण गुरुकुलात दैनंदिन व्यायाम होत आहे. जेवायला बसल्याच्या नंतर पूर्ण ताटातलं पूर्ण अन्न ते पुसून घेतात.
आणि त्याला घरी पण इथं इथं घातल्यामुळं ते घरी बी आता जेवायला बसला का ते जेवढं पाहिजे तेवढंच घेणार आणि आपलं जेवलं की ताट उचलणार की बाजूला नेऊन ठेवणार.
हा, अच्छा, वा वा.
म्हणलं लय वळण लागलं त्याला हे.
कधी कधी जेवायला बसल्यानंतर कधी एखाद्या वेळेस श्लोक म्हणला का तुम्ही? मुखी घास घेता करावा विचार, असं कधी काय?
ते त्याचं एक दोन वेळेस करू लागले समजा ते हे इकडलं जसं होतं का तसं त्याला आठवलं ते. पण ते आता घरी दुसरं सोबती कोणी नसतं त्याला म्हणजे म्हणायला याला.
आल्याच्या नंतर एकदा गावाकडे गेल्याच्या नंतर म्हणा, तू गुरुकुलात कुठला श्लोक म्हणत होता तो दाखवा आम्हाला म्हणून. वा, छान. आम्हाला पण दासरामजी, आम्हाला पण खूप चांगलं वाटलं. खरं जर बघितलं तर माझ्यातली जी कमतरता आहे ती पण मी बोलून दाखवतो की सूरजचे हे पप्पा दासीरामजी हेच आहेत हे मला आज तुमच्या बोलण्यातून माझ्या समोर बसल्याच्या नंतर लक्षात आलं. नाही तर मग सूरजची फीस या ठिकाणी फीस भरणारे जे काय फीस भरून घेतले जाते ते कार्यकर्ते वेगळे आहेत, शिक्षक या ठिकाणी वेगळे आहेत, व्यवस्थापन पाहणारे वेगळे आहेत. प्रत्येक वेळाला माझा प्रत्येक विद्यार्थ्याशी संपर्क आणि प्रत्येक पालकाशी संपर्क येतो असं नाही आहे. पण तुम्ही आज मुद्दाम करून गुरुकुलात आलात, भेट घेतली आणि सूरजविषयी आपलं मत सांगितलं. आम्हाला असं वाटतंय की आम्ही जे जीवन जगायला लागलेलो आहोत, आम्हाला कधी कधी असा प्रश्न पडतोय की आपण बरं ही शाळा कुठल्या उद्देशासाठी काम करायला लागलो. आपल्याला जर व्यक्तिगत ह्या शाळेतून पैसा लागत नसेल किंवा याच्यातून इथला पैसा घेऊन काही मोठं व्हायचं नाही, तर मग शाळेचा उपयोग काय? तर आमचा जो खरा उद्देश आहे की ह्या शाळेत येणारा विद्यार्थी जो आहे त्याचा सर्वांगीण विकास व्हावा. मला आज तुम्ही सूरज विषयी जी या ठिकाणी माहिती दिली आणि आपल्या अंतकरणातून खुलेपणाने सूरज विषयी झालेला जो बदल आहे तो सांगितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. आम्हाला एखाद्या देणगीदारानं देणगी देणं त्यापेक्षाही आज पालकांनी आमच्या सूरजमध्ये काय बदल झाला आहे हे सांगितल्यामुळं माझ्या देणगीदारांना पण, माझे देणगीदार पण का देणगी देतात, त्यांनाही असं वाटतं की कोणाच्या तरी गोरगरिबाच्या मुलांचं, ज्यांच्या आज घरापर्यंत शाळा नाही, जे स्वतः कष्ट करू शकतात, उत्पन्न मिळू शकतात, शाळेची फीस भरू शकतात, परंतु स्वतःच्या मुलासाठी वेळ देऊ शकत नाही, अशासाठी शाळा काम करते. तर यामुळे आम्ही पण काही देणगी दिली पाहिजे. त्या पालकांना पण हा व्हिडिओ पाहून समजा त्यांना पण आनंद वाटेल. धन्यवाद.
झालं, सेव्ह सेव्ह करा.
बापरे, खूप मोठा झाला.
सेव्ह करा.